आम्ही प्रवेश केल्याशिवाय घरी जाणारच नाही. महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय रविदादा चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये Maval तालुक्यातल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलेले सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींनो, खरं तर दादा आमचे सर्व सहकारी आता घड्याळाला सोडून इकडे येतात, त्यामुळे इथे इतके दिवस घड्याळ बघायची सवय लागली होती, त्यामुळे थोडा आम्हाला यायला उशीर झाला, परंतु इथून आता आम्ही सगळे कमळ बघतच Mavalमध्ये जाणार आहोत आणि Mavalमध्ये कमळ फुलवण्याचा संकल्प या निमित्ताने आम्ही सर्व मंडळी करण्याचा संकल्प आपल्या उपस्थितीतल्या या प्रवेशाच्या निमित्ताने करत आहोत. आज रविदादा चव्हाण यांनी Maval तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्यासाठी या ठिकाणी जो आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने रविदादा यांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. जुन्या पिढीतले आमचे चंद्रकांत शेटे मामा आणि रवींद्र नाना दाभाडे या ठिकाणी आहे. जनसंघ, जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रवासात ज्यांनी काम केलं त्यावेळेस राज्यामध्ये दोनच नगरपालिका भारतीय जनसंघाच्या ताब्यात होत्या, एक रविदादा यांची डोंबिवलीची आणि दुसरी तळेगाव दाभाडे. त्यावेळेस राज्यात कुठेही नगरपालिका ताब्यात नव्हती, परंतु जनता पार्टी आणि जनसंघाच्या जन भारतीय जनता पार्टीच्या ताब्यातल्या जुन्या काळातल्या राज्यातल्या जर कोणत्या दोन नगरपालिका असेल तर ती डोंबिवलीची आणि तळेगावची. हा इतिहास Maval तालुक्यासाठी महत्वाचा आहे. म्हणून त्यावेळेस दादा नेहमी सांगतात, आपल्या देशाचे पंतप्रधान, विश्वाचे नेते माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, राज्याचे लोकप्रिय यशस्वी सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आणि आता आपल्या सर्वांचे लाडके अध्यक्ष रविदादा. खऱ्या अर्थाने देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि पक्षाच्या शतप्रतिशत भाजपाचे भविष्याचं नेतृत्व करणारे रवींद्र, हा इतिहास घेऊन आम्ही या ठिकाणावरून आमच्या नवीन संकल्पाला सुरुवात करत आहोत.
खरं तर आजचा हा प्रवेश होत असताना दादांनी सांगितलं, तुम्ही सांगाल त्यावेळेस मी वेळ देतो. आणि काही घडामोडी होत होत्या, अनेकांना वाटलं की फोन केले की आता आम्ही थांबू. आप्पा असतील, सुभाष भाऊ असतील, सचिन भाऊ असतील, दादा ते तर परवा दिवशीच म्हणले की आता आम्ही डोंबिवलीला जाऊ, परंतु आता कमळाचं त्या ठिकाणी गमछा गळ्यात घालू आणि काम सुरू करू. मी म्हणलो आपण फक्त उद्याचे दिवस थांबा, सोमवारी आपण सगळ्यांनी जायचंय. आणि मोठ्या संख्येने जेवढे कार्यकर्ते आतमध्ये त्याच्या दुप्पट कार्यकर्ते अजून बाहेर आणि रोडला त्या ठिकाणी आहेत. एवढा मोठा पाऊस असताना संघर्ष ही मावळच्या भूमीची त्या ठिकाणी असलेली प्रेरणा आहे. आपण सगळे संघर्षातून निर्माण झालेलो कार्यकर्ते आहोत. रामभाऊजी माळगी यांच्या नेतृत्वात एकोणीसशे सत्तावन्न ला निवडणूक लढत असताना नथुभाऊ भेगडे पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली होती आणि मोतीबागेतून निरोप आला की आता तुम्ही थांबा, आपल्याला रामभाऊजी माळगींना निवडणूक लढवायची. आणि भाऊ हे त्या ठिकाणी रामभाऊजी माळगी यांच्या प्रचाराचे प्रमुख झाले आणि सत्तावन्नला जनसंघाचा पहिला आमदार मावळच्या भूमीने दिला. हा नवीन इतिहास आपल्याला माहिती असला पाहिजे. या जुन्या इतिहासाचे आपण साक्षीदार आहोत. मित्रांनो, ज्या कार्यालयामध्ये आपण या ठिकाणी बसलोय, मला अभिमान वाटतो, वसंतरावजी भागवत साहेब या ठिकाणावरून आदरणीय प्रमोदजी, आदरणीय गोपीनाथरावजी, आदरणीय त्यावेळेस आदरणीय नाना पाटील अध्यक्ष असताना एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीपासून ज्यावेळेस या कार्यालयाच्या माध्यमातून राज्य चालवलं जायचं, त्यावेळेस मावळ तालुक्यातल्या कार्यकर्ते देखील सिंहाचा वाटा म्हणून या कार्यालयाला त्यावेळेस देखील मदत करत होते. हा इतिहास आहे आणि त्या इतिहासाचे अनेक साक्षीदार या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आमचे केशवरावजी वाडेकर साहेब इथं नाही आहेत, परंतु पुनश्च हरिओम म्हणून ज्यांनी दादा पेरलेचा अटॅक आला, सात वर्ष कुठला शरीराचा निम्मा भाग काम करत नव्हता, पण हातात काठी घेऊन मावळ तालुक्यातला पक्ष पंचवीस वर्ष आमदार करण्याचं भाग्य ज्यांच्या नेतृत्वात लाभलं ते आदरणीय केशवरावजी वाडेकर साहेबांचे सगळे आम्ही कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते आहोत, याचा आम्हाला त्या ठिकाणी अभिमान आहे. बाकीच्यांची अनेकांची नावं सांगता येतील, परंतु आज पक्षप्रवेशाच्या निमित्ताने आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की दादांच्या नेतृत्वात दादा सांगल ते, दादा, तुम्ही म्हणले की तालुक्यामध्ये अशा पद्धतीने निवडणुका लढा, आम्ही तुमच्या सांगण्यानुसार लढू. तुम्ही सांगितलं स्वतंत्र लढा, तर आमचे कार्यकर्ते आजपासूनच त्या ठिकाणी चंग बांधून त्या ठिकाणी स्वतंत्र लढणार आहेत. आणि आमच्या मावळ तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवर येणाऱ्या काळातल्या निवडणुका देखील आम्ही तुमच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी लढणार आहोत. आज या ठिकाणी दादा आमची दुसरी विनंती आहे, या पुढच्या काळात तुमचे आशीर्वाद आमच्या आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना असणं गरजेचे आहे. या पुढे मावळ तालुक्यातला भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता जुलमी हुकुमशाहीच्या विरोधात संघर्ष करेल आणि त्यावेळेस आपल्यासारख्याची मदत, पक्षाची ताकद आमच्या या सर्व कार्यकर्त्यांच्या मागे आपण उभी करा. पुढच्या काळात मावळ तालुक्यात फक्त भारतीय जनता पक्षच त्या ठिकाणी दिसेल हा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.